श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, आनंदाचा जावो हीच मी स्वामींच्या बाप्पाच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर रोज संध्याकाळी कापूर कधी आणि कसा जाळावा याची सविस्तर माहिती आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरुवात करूया छानशा व्हिडिओला. कापूर जाळण्याची परंपरा घरातील नकारात्मकता कमी करण्यासाठी, वातावरण पवित्र करण्यासाठी आणि तसेच मन शांतीसाठी केली जाते. कापुराचा सुवास वातावरणातील जडपणा कमी करून सकारात्मकता निर्माण करतो असे मानले जाते. कापूर जाळण्याचा सर्वात योग्य वेळ कोणती आहे, सर्वात चांगली वेळ कोणती आहे? तर पहिली आहे संध्याकाळी सूर्यास्ताच्या वेळी, म्हणजे संध्याकाळी साधारण 6 ते 7 वाजताच्या दरम्यान. ही वेळ संध्याकाळी पवित्र वेळ म्हणून मानली जाते, म्हणजे संध्याकाळ म्हणून पवित्र मानला जातो. यावेळी वातावरणात परिवर्तन होत असल्याने कापुराचा सुगंध घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करतो असे मानले जाते. जर घरी रोज संध्याकाळी आरती होत असेल तर आरतीवेळी कापूर जाळणे अत्यंत शुभ मानलं जातं. त्यामुळं वातावरण शांत आणि मन शुद्ध होतं असे धार्मिक मान्यता सांगतात. संध्याकाळी दिवसाचे काम संपल्यावर घरातील सदस्य घरी परत आल्यानंतर संध्याकाळी कापूर जाळणे मानसिक शांतता आणि ताण कमी करण्यासाठी उपयुक्त ठरते. कापूर जाळताना नक्की काय करावे आणि कशा पद्धतीनं कापूर जाळावा? तर दक्षिणाभिमुख किंवा पूर्वाभिमुख बसून कापूर जाळणे हितावह मानले जाते. कापूर दिव्यात किंवा तांब्याच्या पितळेच्या लहान भांड्यात जाळावा. त्यावेळी घरातील सर्व खिडक्या 3 ते 5 मिनिटं बंद ठेवा, म्हणजे सुगंध सर्वत्र घरभर पसरेल. साधी प्रार्थना किंवा शांत मनाने सकारात्मक विचार करावेत. घरातील अडचणी कमी होण्यासाठी काही पारंपरिक उपाय आहेत. पहिला आहे, कापूर आणि लोबान एकत्र जाळल्यास वातावरणातील नकारात्मकता कमी होते असे मानले जाते. कापूर जाळताना घरभर धूर फिरवणे, विशेषतः मुख्य दरवाजा, कोपरे, स्वयंपाकघर, बेडरूम या ठिकाणी फिरवावा. आठवड्यातून एकदा मीठ मिसळून कापूर जाळणे म्हणजे ऊर्जा शुद्धीकरणासाठी उपयुक्त मानले जाते. कापूर जास्त प्रमाणात जाळू नये, त्याचा धूर डोळे आणि श्वसनासाठी त्रासदायक ठरू शकतो. लहान मुलांच्या किंवा पाळीव प्राण्यांच्या जवळ जाळताना याची मुख्य काळजी घ्या. केवळ कापूर जाळल्याने जीवनातील समस्या जादूने नाहीशा होत नाहीत. हे मानसिक शांतता आणि सकारात्मक वातावरण निर्माण करण्यासाठीचे आध्यात्मिक साधन आहे. कापूर जाळण्याची योग्य पद्धत म्हणजे एक छोटा कापराचा तुकडा पितळ किंवा तांब्याच्या कपात ठेवा.
तो माचीसने पेटवून दोन्ही हातांनी कपाला हळूच उंच धरून घरभर फिरवा. जसं की घड्याळाच्या काट्याच्या दिशेने तो फिरवावा. जळून झाल्यावर राख घराबाहेर टाका. संध्याकाळी सूर्यास्त व त्यानंतर म्हणजे 6 ते 7:30 या वेळेत सर्वात उत्तम. रोज संध्याकाळी आरतीवेळी कापूर जाळावा. घरात जडपणा, तणाव किंवा वाईट स्वप्न येत असल्यास रात्री झोपण्यापूर्वीही तुम्ही कापूर जाळू शकता. त्याचबरोबर संध्याकाळी सूर्यास्तानंतर 15 ते 30 मिनिटे यावेळी संध्याकाळ म्हणतात आणि यावेळी कापूर जाळणे अतिशय शुभ मानलं जातं. वास्तुशास्त्रानुसार घरातील नकारात्मक ऊर्जा कमी करण्यासाठी कापूर, लोबान एकत्र जाळल्यामुळे ऊर्जा शुद्ध होते असे मानले जाते. त्याचबरोबर व्यवसायात पैसे अडकले असल्यास संध्याकाळी मुख्य दरवाजाला समोर कापूर जाळून धूर थोडा बाहेर जाऊ द्या. हे वास्तुदोष कमी करण्यासाठी उपयुक्त मानतात. भांडणे, तणाव जास्त असल्यास आठवड्यातून एकदा मिठाच्या वाटीत कापूर जाळा, धूर घरभर फिरवा. मीठ आणि कापूर हे वातावरण स्वच्छ करण्यासाठी उत्तम संयोजन मानले जाते. प्रार्थना किंवा मंत्र. कापूर जाळताना शांत मनाने हा साधा मंत्र म्हणा. ओम शांती शांती किंवा ओम प्रकाशाय नमः हा कापूर जाळताना शांत मनाने आणि सोपा मंत्र म्हणा. यामुळे मन स्थिर होतं आणि घरात सकारात्मक स्पंदन निर्माण होतात. कापुराचा धूर खूप जवळून श्वासात येऊ नये याची काळजी घ्या. आगीशी संबंधित सर्व काळजी घ्यावी. हे उपाय आध्यात्मिक आहे. जीवनातील सर्व समस्यांचे एकमेव समाधान म्हणून पाहू नये. वातावरण सकारात्मक करण्यास मदत होते एवढंच. तर हा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर करा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारांसोबत जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे ही अत्यंत महत्त्वाची माहिती त्यांच्यापर्यंतही पोहोचेल. चला तर मग भेटूया अशाच एका नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.